नमस्कार मित्रांनो, ह्या बघा काल मेंढरा आम्ही मस्त बाकी धुवून घेतली आणि आज लावरं कातराय धरली. ते ही ह्या वर्षी ठुलेल्या माद्या ह्या लावरीची कातरणी केली जाते, म्हणजे ते जावळ काढलं जातं. तर धरले एक सव्वा खंडी. तर आता बा नाही आणि अर्चना मेंढरं घेऊन दोघे जणी जाणार त्या चारायला आणि किसन आणि मी हे लावरं कातरून घेणार आहे. संध्याकाळपर्यंत पंचवीस लावरं ठुलतंय सव्वा खंडी. सागर तू कातरू लागतो का लावरं? तर संध्याकाळपर्यंत आपल्याला ह्या माद्या कातरून पूर्ण करायचे आहे.
ला लाईट असते मग होतीला बरं. लाईट आता लाईट किती काय पाहिजे.
ठेवा तिथं,
आता बा नाही ना अर्चना चालले मेंढरं घेऊन.
इकडे ठेवा.
मेंढरं कुठं शिद
मेंढी हाय ते काय उभ्या केल्या ते. हा
गडीभर पाचाची कडे बाहेर टाकायची भांडी, ती आठवायची कशा आठवड्या पुरवडा.
धरा. आता एक जण राहिला असं, पण ते काय होतं, माणूस गडी माणसात आणि बाय माणसात फरक आहे ना. दराय गडी माणसं असल्यावर धरण्यावर तर मेन आहे, ते मशीन लागायची भीती असते, मग ते दाबून धरायला लागतं. आपण मग धरीन, पण हल्लं बिल्ल लागायचं बिया वाटतं. बायांच्यात आणि गाड्यांच्यात लय फरक, गड्याचे दाबून धरत्यात.
तरी कातराचं म्हणलं तर ह्याची म्हणजे लय मेहनत आहे, जपून कातरायला लागतं ना, तर मग कुठं हातापायाला लागायची भीती असते.
इकडं बघा ना पाणी परत.
ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर ह्या महिन्यातल्या लावरी इथं
ह्या जावळ्या लावरी म्हणायचं यांना.
जावळे ना.
हा आता त्यांचं जावळ काढायचं या.
मग आता हे जावळ काढायची.
मामा नाहीत ना त्यांचं.
मामा येतो ना जावळ काढायला वजाकड.
हा ते
आता बाणाय चालली हा मेंढराकडे, काय असं एका अर्ध एका अर्ध पाणी पिते. आता पितीला पाणी.
पेत्यान की आता ताना लागत्यात की.
मग लक्षात आलं ना थांबायचं.
हा ना ते काय ते वावर एक ना.
हा मधलं
हा तेवढंच ना
ते वावर त्या वरची पण दोन आहेत ना ती.
अं, जळ्याची होय.
हा
बर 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 त्या बैलवाल्याची ना.
हा बैलावाल्याची.
चालेल, जाऊ का मग?
जा मग सुरुवात ना.
हा आता सुरुवात.
आता किसांनी पण कपडे काढले ते.
आता निघालय अर्चना आणि मी मेंढरा का, त्यांना जरा कोकऱ्याला पाणी बिणी ठेवून दिलं, वाघरत घालून दिले लावर. आणि अर्चना मेंढ्या तो गडीभर उभ्या केल्या होत्या. आणि मग मी आले आता मागून, आता चाललोय मेंढरं घेऊन. आता त्यांनी सांगितलंय त्या ठिकाणी चारायच्या, पाणी पाजायच्या.
आणि दिवसभर आता वावर खुनवच त्यांच्या म्हणजे गेल्या वर्षी चारलेली ती खून लक्षात आहे आमच्या, म्हणून खरं तर त्या खुनव चाललोय आता. पण दोन तीन वावराची खून दिली आता, मग दोन तीन वावर चाराय सांगितलं तर या, आणि दोन तीन ठिकाणी इथं ती वावर एका जाग्यावर नाही तर आता वाट कशी काय भेटते आम्हाला कुणा ठाऊक. मग अर्चना
काय आज दोघे जणी मेंढ्या काय
आणि मेंढक
नेमकं लावर ठेवलं ते कातरायला. लय ऊन लागत आहे, उकाडतंय मांडाळ, ऊन पण लागत आहे.
आता आम्ही एक सात आठ लावरं कातारली आणि ताण लागली, ते किसन पाणी आणाय गेलाय. इथं जवळच एक बेड आहे, तिथं पाणी आणाय गेलाय तो. सागर आणि मी आहे इथं. एवढी लोकर पडली हा लावरांच्या जावळाची. सागर तू काय करतोय? खेळतोय वय, लय भारी खेळतोय. काय खेळतोय भाऊ? कसं काय आहे ना मग सागर, कसं काय वाटतंय?
चांगलं.
होय, काय आज काय चाललंय?
चंद्राची कटी.
मेत्रा मेंढरांची कटिंग ना. ही लावरं म्हणजे साली लावरं आहेत आपली, आणि सालाबाद प्रमाणे यांची कातरणी केली जाते. शिमग्यापासून पुढं शिमग्यात काय जण नंतर पाडव्याला. तर आम्ही जरा आता उशीर झाला आमच्याकडून, आम्ही सगळी मागची मोर्ची लावरं कातरायला येऊन दिली. मग आता हे कातरायला सुरुवात केली आहे. आज सध्या आम्ही सव्वा खंडी लावरं धरले ते पंचवीस, आणि मग राहिले नंतर कातरायची ते. तर मेंढरं किंवा लावरं ही का कातरतात तर ते सुधारतात चांगलं, त्यांचं आरोग्य चांगलं राहतं आणि कातरल्याच्या नंतर निर्मळ दिसते तर. त्यामुळं मग मेंढराची कातरणी खरं तर सहा महिन्याला लहानी असते, आखाड लहानी आणि पूस लहानी म्हणतात. पण आता आपल्या मेंढपाळ बांधव आता ह्या टायमाला पण कातरतात किंवा मग दिवाळीत, दसऱ्यात ह्या महिन्यात पण ते कातरतात. खरं तर म्हणजे आपल्या पूर्वजांनी एक पूस लाणी आणि आखाड लाणी ह्या दोनच लाण्या म्हणजे त्यांनी त्या कायमस्वरूपी नियमावल्या होत्या. पण आता काळाप्रमाणे प्रत्येक जणांनी बदल केला, तर हे आता आमच्या लावरांची कातरणी चालली. आता कोरड पडली तर किसन इथं एका ठिकाणी बेडा आहे, तिथं म्हणलं मी पाणी घेऊन येतो. तर तो आता पाणी आणाय तिकडे गेलाय. सागर मी बसलोय. आलाय भाऊ कुठे?
ते बघ.
किसन पण आता पाणी घेऊन आला.
कुठं भेटलं पाणी?
इथंच भेटलं.
आ उंतान हाय मग, पण आता ह्यांना ह्या आम्हाला आहे पण ह्यांना नाही ना उंतान. ह्यांच्या पोटाला भूक लागते ना. बरं आहे ना बाबा? हा बोलली मला अर्चना आलत म्हणून. ऊन काय लागतोय लय, जा चप्पल चप्पल बाबा पाण्यात जाईन, जामच ऊन लागतोय ना. इथं चरायच नाही राहिला आपल्या इकडं, गेला संपून.
त्याला इकडे काय नाही, त्या लडक्याचा बघायचा इचरून पाला लडक्याचा.
कुठला शेत का झाला असेल?
हा झाला.
हा का, भेटच नाही झाली त्यांची आमची, भेटच नाही लय दिवस झाले त्यांची आमची झाली.
हं? झालाय त्यांचा सगळा काढून, त्यांच्या मग गुली आहे.
आहे का?
हे पाला पण आहे तो भास्कर
उभा आहे का शेत?
हा काल उभा आहे.
हा का, नुसते शेंगा कुडल्यात का?
नाही काही तो मूग तर काढलाच नाही ते, शेंगा सगळ्या पारवे खाल्या.
हा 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 का, फार सगळ्याची वाट लावली त्यांनी. हा चला मग.
हा.
आता मेंढर पाणी पाजून आणली आणि जरा इथं वावरात बुगाव आता त्या बुग्यात सोडल्या तर या कडने पटांगाने अगं गोलेड्या गावात आहे मधीच वालाचा वावर होतं एक, तर त्याच्यात अगदी मस्त चरत्यात. आणि मी ना अर्चना बसलोय झाडाच्या सावलीखाली. होय अर्चना,
बसले ना झाडाखाली, ऊन लागतंय या जन्मात.
ऊन लय लागतंय आणि तिकडं मोकळं असल्यामुळं मग मेंढर चरत्यात यानं आम्ही म्हणलं लक्ष ठेवीत बसलोय जरा गडीभर झाडाखाली.
ध्यान ठेवायचं नसतं इथं.
लगेच काय उभ्या काय राहायच्या नाही. इथं एक झाड आहे
तर या झाडाखाली बसलोय तरी जळ यायला लागत ते.
तरी पण जळायला लागतात आणि मेंढ्या आपल्या चरत्यात गोड. आता बुगा खाला की जरा गडीभर उभ्या राहत्या सावलीला. सरपण पण आणून ठेवलं थोडंसं आणि पाणी बी भरलं आपलं.
आणून टाकलं ओलीच,
संध्याकाळी गेलं म्हणजे जरी अंधार पडताना गेलं तरी चूल पेटवून स्वयंपाकालाच लागायचंय.
मग करायचा स्वयंपाक.
आता त्यांच्या कातरून हात्यान लावरं पण लाईट आहे खरं.
लाईट टिकली पाहिजे.
लाईट टिकली तर लवकरच होत्यान, नाही टिकली तर जरा टाइम जाईल असं होईन.
लाईटी तर कोण मालक आहे, कवा पण जाईल.
मग काय आता कवा पण जाते ती, तिचं काय कंच्या टायमाला.
त्या दिवशी तर दोन दिवस पाणी नव्हतं,
दोन दिवस पाणी नव्हतं आम्हाला प्यायला, लय लांबनं पाणी आणलं आम्ही जाऊन गावातनं.
दोन डबक्या नेल्या न विहिरीचं पाणी काढलं आंघोळ्या याला.
आंघोळ्याला विहिरीचं काढलं, तिथं विहीर होती आणि मग बाकीचं प्यायला गावातनं आणलं जाऊन पार. आता विहिरीचं पाणी का तर पित नाही तर उपसं नाही विहिरीला, म्हणून खरं तर पाणी पित नाही, नाही तर विहिरीचं पाणी तर लय भारी प्यायला, पण त्याला
आपण इकडं गेलं चाले गेलं फिरायचं, विहिरीचं आवडीने पाणी आणायचं
हा त्या विहिरीला उपसं होतं लय.
आणि त्या पा गावात न्यायचं प्यायला ना विहिरीचं पाणी.
आख गावात न्यायचं बारा होत्या बारवा आणि मग त्याचं पाणी लय गार प्यायला लागायचं विहिरीचं. तिकडं वडगाव, वाशिवली, खरसुंडी, कुंभिवली त्या साईडला वाडा फिरायला गेलता तेव्हा आम्ही विहिरीचं पाणी पिलं.
यायला बी भारी निसत नारळावानी.
त्याच्यावर अजून विहिरीचं पाणीच प्यायला भेटलं नाही आम्हाला खरं तर.
आता दहा पंधरा लावर चालते कातरून. आता जरा कटाळा आलाय आळूच. तर सागर आणि किसन बिराडाव गेली होती, जरा साखर आणि बुकणी घेऊन आलते आणि मस्त पैकी चहा बनवायचा आहे. सागरच्या काय डोक्यावर दिले?
साखरेचं पोत.
साखरचं पोत होय.
हा
तिरगुटात काय आणलं
ते चूल पेटवायला हे लागते ना, ते हा पकड नाही गावली मग धरायला म्हणलं पाहिजे ना चिरकुट.
सागर? काय आणलंय तू? त्यात काय आहे सागर? हा
साखरचं पोत
काय काय आणलं साहित्य?
काय ते काय साखर साखर आणि त्या दूध आणि पाणी आणि बस झालं.
तो ते मागे लागले ते टाक, ते गोळा केली ते मी अगदी मस्त बाकी. किसनने दूध पण आणलं तापलेलं. तुला काय प्यायचं सागर? चहा का दूध?
त्या नाही दूध, त्यामुळे तिला दूध आणलं ना.
हा काय होय?
ती म्हणते हे कोणी केलं?
कोण म्हणतील शेतवाला होय?
नाही.
मग
आपली
आपले कोण आहे का?
नाही, आपल्या आया.
मग आपल्या आया.
जा तर तेच ना पाणी घेऊन ये बाळा डबड.
एक तांब्याभर पाणी घेऊन ये आपल्या जा.
जा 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 कॅन घेऊन ये जा.
तांब्या
तुला येतं कॅन येतं ना
सागरने भंगाडीने कॅन्ड आणलं पाण्याचं.
ती मग.
थंडगार पाणी आहे ना सागर? हा
फुली दिलं दादाने. शकतो शकतो.
हा शकतो एवढा उन्हाचा पावसाळ्यात चाकायचं असतात असं पाऊस पडल्यावर.
आपलं पण झालं मोकला तरी
बसवायचं आहे का आपल्याला?
बसू नंतर बसू आता टाईम आहे ना बसायला.
शेत मोकळा झालाय ना?
त्यात झालं काय मोकळं झालं.
होय, मग येऊ एक दोन चार दिवसांनी.
दोन ते चार पाच दिवस पाच सहा दिवसांनी आलं तरी चालेल.
हा ना,
हिला जाळून टाकून द्यायची मोकळ्याला, म्हणजे परत ती तुरवायला नको, राबत तुरवायला नको.
हा हा मग काय, हा राबतच. हा मग काय यंदा वाल नाही का बरोबर एवढा?
ते यंदा वालणं झाले लोकांचं.
नाही ना, सगळ्याच तसा झाला. आणि त्या वरच्या शेतात काय होता?
वर्ष पण वालच येतो, कुठे कुठे राहिलं त्याला बोललं खाऊन टाकतो तो, काही हे नाही तो एक वेळ नंतर म्हणून आली का आता काही कोणती मॅन्ड्रा नाही काही नाही.
होय, हा हा मग काय, हा
तो कुठं ते सांगणार ते तसंच ठेवलं.
हम्म.
काय कर राब टाकीत होतं काय?
मग एकटं ते ती बाई एक आहे का?
हा दोघीच जणी आज आम्ही, मग दोघं बी बापी राहिल्यात तिथं.
दोघं बापे राहिले का?
मग मेंढराला ती मशनीने केस कापणी चालले आता करतात ना.
दूरच गेला साईडला, तो दोर गेला तिकडे.
कसला दूर एकच नंबर चहा झालाय.
हा दुधाचा होता जास्त, थोडं दिवस पाणी टाकलं नावाला.
हा, लयच भारी झाला.
चांगल्या झाडाखाली आणून मिंड्या व्हायचं गडीभर उभ्या केल्या. आता भाकरी खायच्या ते. अर्चना बसली या. अर्चना म्हणते खाली बसायच्या ऐवजी आपण वर बिताडावर बसून जीव. खाली बसल्याच्या नंतर मेंढरू जवळ असलं की उठलं की मग कचरा उदावतो. होय अर्चना?
उधाळतोय ना कचरा आणि वारं बी सुटले आता वाईट, सगळं गा खाकाना उडण, गवताचा भुंगा झालेला आहे.
मग त्याच्यामुळं मग भुका तर लाग गवताचा बी भुगा झालाय बसून मेंढर आणि भुका बी लागल्या ते. मग अर्चना म्हणली आपण या बिताडावर जीव. तर आता या बिताडावर जेवणार आहे आम्ही बसून मस्त असं. खुर्ची वाणी होईन काय ग?
खुर्ची आणि मग काय खुर्चीच आहे आपली बसायची.
हा खुर्चीची मग काय मेंढ्या आल्या की आम्ही त्याच्यावर बसतोच.
गावा बाबा मिंड्याचं आले
मेंढ्या बी चांगल्या गार होत्या त्या गडीभर जेवस्तवर. आणि मग लवकरच हलवून न्यायला लागते ना आज आम्हाला. म्हणजे कशी मेंढरं फुगवून न्यायची ती काळजी आज आमच्यावर जबाबदारी. तर काय जी कालवण काय आहे अर्चना?
कालवण ते गोसावळ्याच आणलं सकाळी केलेलं, गाय गाय तसंच केलंय.
सकाळी मुगाची डाळ घालून गोसावळ्याचं कालवण बनवलं होतं.
एक आंबा आणलाय ना झाडाचा पाडून. दुसरं करायचं होतं भाकरी पण टाइमच नाही भेटला.
टाईमच नाही भेटला.
सुक करायचं होतं काहीतरी कालवण
आंब्याचा बाग आमच्या डोक्याच्या वर असल्यामुळं अर्चना येत आंबा पाडला. आता घेतो जीवन. आंब्याला चांगला दगड फोडा घेतला.
घेतला आता.
आणि आंब्यावर कुऱ्हाड बी नाही आणि काहीच नाही.
आता काय विळा नाही, कुऱ्हाड नाही, चाकू नाही,
तुला घे की अजून कालवण घे.
बस नाही खा बा बाजार
अगं लय होईन मला कालवण अर्चना.
बस. रानात आता हे लय गोड लागणार, सकाळी खावलं नाही.
सकाळी नाही खावं आम्हाला जेवण. सकाळी मी नुसता भात खाला ना अर्चनाने वाईस भाकर खाली अर्धी.
खंडीभर लावर कातरून झालं ते आणि पाच लावर राहिले ते.
ना लाईट लय वाढवून गेली होती.
लाईट बऱ्याच वेळ गेली ना.
सहा वाजून पंचवीस मिनिटं झाले ते. आता आम्ही हे लावर गाडात पडत तर कातरू, कारण उद्या दुसरं काम, दररोज काम काय नाही काय काम नेमलेलं असतं ते पूर्ण करावं लागते आपल्याला. तर आता इथून पुढं बाया आल्याच्या नंतर मग स्वयंपाक होणार. ते पण बरंच सगळं लांब मेंढरा घेऊन चारा गेलताय, जवळजवळ दोन चार किलोमीटर लांब गेलताय मेंढ्या घेऊन.
काय मेंढ्या पळाल्या पाण्यावर, लय ताण आल्या आता, भरपूरच ताण आल्या ते, पळत तरी काय येते ते. दंबावलं आपल्याला. दिवस मावाता मावाता मेंढ्या चारून आणल्या आणि पाण्या वागणे सपरी पडल्या ते. दिवस वायच राहिला का ग कासराभर? कासराभर बी नाही ग, हात वावभर बी नसून राहिला. हो लय पाणी प्याल्या, आता निघाल्या हळूहळू वाड्याकच. गेला ना दिवस,
गेला आता दिवस, आता बिराडाव जायचं, स्वयंपाक पाण्याचं बघायचं,
आता जायचं बिराडा. पोटा पाण्याचं बघायचं लागन ना.
मग काय गोडी गाडव बघायची.
बरेच काम आहे आता. मेंढक्यांचं बी किती कातरायचं झाले आणि किती नाही, त्यांना बी लाईटीने कसं काय केलंय कुणा आठव.
लहान पुन्हा वा नसल्या वाघरी बिगरी दिल्या तर मग ते करू लागायला लागल.
वाघरी द्यायच लागते नाही तर काय आता. मेंढ्या गच फुगून उभ्या राहिल्या ग, निघाल्या मोर लावून वाड्याला आता पाणी पिऊन. वाघू काय र, तू आंघोळ केली? वाघूला सारखी आंघोळ लागते येळातनं दोन चार बाऱ्या तरी. हा चल चला पुढं, चला पुढं चल बाळा, बसला मोर. चल आता वाड्याव चल, वाड्याव चल, वाड्याव. भूक लागली हो तुला? मला भूक लागली बाबा, चल.
बऱ्याच वेळा लाईट गेली, दोन तीन वेळा लाईट गेली, त्यामुळे उशीर झाला. आता मेंढरा आले तर त्यामुळं बाकीची लावरं दिली सोडून, आणि एक पाच लावरं कातराची राहिली होती, त्यातली तीन आता कातरून ती सोडून दिली. आणि आता शेवटचं एक लावर राहिले कातरायचं, ते आता धरतो कातरायला, अंधारच पडल. लाईटी बरंच झालं दिलं.
लाईटीन लय त्रास दिला.
आता कसं काय होईल का बघ, रात्र दिसेल का आता?
आता काय इलाज नाही त्याला.
मेंढरा आल्याच्या नंतर
दही पाहिजे.
चूल पेटवून मग हे जेवणाला सुरुवात.
पाहिजे. नको.
भांड
नको काय दही पाहिजे.
दही नाही ना आता.
हॅलो,
कसं काय मेंढरा चराय भेटलं मग आज?
माझ्या बॉटल.
मेंढ्याला चराय मग चांगलं भेटलं.
कोणाच्या?
तुम्ही सांगितलेले दोन तीन वावरं चारले आणि मग तिथनं आम्ही खालती आणल्या त्या मधल्या वाटणी, त्या मध्ये घर आहे त्या घरापासनं कडने आणल्या तर तिथली दोन तीन वावरं मोकळी झाली होती. तर त्या ताईनं आई म्हणले की लोटायात मेंढर.
कुठं एका दोन घर आहेत तिथे.
हा आणि मग त्यात बी लुटली, तीन वावरं होते तिथं बी.
हम्म हम्म
मग तिथं तर लय बुगाव आता वाळाव बार.
ते प- पडायला इकडे इकडं ते बोरला
मग अर्चना
हा तेच नुसता पांढरा पत्ती
आ
कसं काय चराय गावलं मेंढराला?
बा आणि गुळावा आणि मिठ्याने खाला
चराय गावलं की बरं.
होय.
हा
ते खालती फुलाच्या झाड आहेत ते
सागर काय म्हणतोय मांडवीपासून?
सगळं सगळं.
फुला झाडात पण लोटले होय.
सागर काय नाही बसलाय आपला पेरू खात.
हा सगळं म्हणजे तिकडं तिकडं वरण हा ते खाली झाड मोठं होतं
तर आता कोकरे करडं पाजले, दूध पाणी काढलं आणि आता
हा ते फुलाच्या झाड.
खालची
बसायचे मस्त बाकी जेवायला. तर आता चाललंय बाणायचा आणि अर्चनाचा स्वयंपाक. कालवण काय केले आज?
कालवान वय पहिले आल्या आल्या चूल पेटवून चहा केला, मग तुम्हाला सगळ्याला प्यायला दिला. आणि मुगाची डाळ शिजाय घातली, त्याची वायचा आमटी केली. आणि आता तुम्ही म्हणलं चटणी मिरचा काय बघा, तर मग काय केलं, दोन तीन कांदा चिरून बोंबलाची आणि अंड्याची चटणी केली. त्यात बोंबलामध्ये अंडी घालून चटणी केली.
होय.
हा
आता दूध पण हे घेतले काढून.
आता तुम्ही म्हणलं चटणी काय तरी चांगली चरचरीत कालवण करा,
सागर पाय काढ.
मग
कारभार म्हणजे कटाळा तेवढा आलाय.
मग केली चटणी. आता म्हणलं दुसरं काय करावं, मग काय केलं, अंडी होती पासा,
हा काय दूध लागतंय
आहे पाणी दे.
आम्हाला तू आणून द्यायचं, आम्ही दमलो इळाचं का तुलाच आम्ही द्यायचं.
आज किसन पण दांबलाय आज.
काय जमलं तर काय लाईटीन लय त्रास
लाईट बऱ्याच वेळा गेल्या,
बाय बाय पाणी देता का?
दिला.
नाही तर आपली लावर सहा पाच साडेपाचला झाली असत्या.
पाच वाजता झाले असती, पाच वाजता, पाच साडेपाच सात नसत्याच वाजून दिल्या.
मग एक जण मोर बी आला असता वाटत.
सव्वा खंडी लावर कातरली आम्ही, म्हणजे
सव्वा काठी लाव
होय
पंचवीस. हा
पंचवीस.
म्हणलं एखादं तुमच्यातलं मग मोर बी मेंढरा आला असतो, आम्ही एक जण मोर आलो असतो
मग माझ्या डोक्यात होतं की म्हणलं
हा ना, मग जमलं.
चूल पेटवाय.
मोर जायचं, म्हणलं मोर जायचं नाही म्हणा लावर उरकले की मोरच जायचं, ह्याला यायचे हलवून मी लावर.
लाईट बरीच वेळा गेली आली परत.
लाईटीनेच गोंधळ केला आज, म्हणजे तिचा दिवसच होता लाईटीचा.
हा का
हा
हा या वारी जातीच लाईट.
लाईटीचा दिवसच असतो, त्या नेमक्या आपला बी टायमिंग आला आणि तिचा बी टायमिंग आला. तेच
हा ते घेतलं बरं.
तुम्ही आता कटाळलाच चल,
अहो कटाळा नाही तर काय, कटाळा आला तरी आता हे काम केलंच पाहिजे, जेवण खावण केलंच पाहिजे, स्वयंपाक पाणी.
ऊन पण लय लागते.
सागर
ऊन लागतंय. सकाळी दुपार आम्ही पार दोन वाजता जेवलो, इथं उली उली खायला घास घास नेलती की खाली खाली ते बिताडाव बसून बिताडाव बसून खाली कचरा
भाकर बांधून नेलती ना. हा कातारने म्हणलं की आज
कुठे आहे इथं?
उधळत होता लय मेंढराच्या तिथं नाही तिकडं.
इथं ना
मेंढ्या उभ्या ते का
अगं गाडी काय एवढी फुगती या,
चालली नऊची गाडी.
लय जोरात फुगती हो.
जोराने चालती.
मांदळ ऊन लागलं बाबा, आज तर काय ऊन होत. ते बाबा म्हणलं की आज काहीतरी लय क- टे- टेम काय वाढलंय म्हणलं.
चालती.
टेम्परेचर होय.
हा मला येईना मी म्हणायला ते ते वाढलंय म्हणे बाई, आणि तुम्हाला ऊन ताण लागतोय का नाही?
हा
तर म्हणलं आम्हाला मस्त लागतो, पण या मेंढराला नाही ना लागत.
हा
मेंढरा बी मागून मागून मग तोंड वाचला वाचायला लागले, उभे राहिल्या. मग मग केल्या गडीभर उभ्या आणि मग नेल्या हलवून.
अहो हो येत वाढ वाढ
त्या वावरात तिथं दोन तीन आम्हाला चाराय भेटली, ती आपला सबस्क्राईबच होत.
असं का? <laughs>
हा मग म्हणली लोटा याच्यात, म्हणल्या दरवर्षी तुम्हाला बघते
आ कर
हा
आणि मग ते तुम्हाला त्या टीव्हीला बघितल्या मी म्हणायची ह्यांना कुठंतरी बघतोय आम्ही आपल्या,
आ कर
आणि त्यात तर तुम्हाला डायरेक्ट आता शेतावरच भेटले का?
आणि ना ह्यांना आपण आपल्या घरी येतात, ह्या घरी येतात, ह्या टीव्हीला बघतोय. आणि मग मला मगाशी म्हणल्या की दरवर्षी तुम्ही आमच्या घरी येता आणि तुमचं टीव्हीला आहे तुम्ही म्हणून आम्हाला काय माहिती.
काय ना आ कर बघू.
आणि मग आम्ही आता यंदा कायम बघतो तुम्हाला दररोज, असं झालं.
असं झालं का? मग भारी काम झालं माझं.
हा
असे गावगाव लोक आपल्याला म्हणजे आपलं फॉलोवर आहेच.
वागो
हाय तर
बिराडाव लक्ष, घोड्यावर लक्ष, कोकऱ्यावर लक्ष, कोंबड्यावर लक्ष.
तो कोंबड्याला येऊन पाणी पाजलं ना,
कोंबड्याला पाणी पाजलं, लय पाणी पिली पाहिजे, तवाभर पाणी पिली.
पेले असते ताण काय लागत.
तव्यात पाणी ओतलं, तवा भरला, तवा आणि एक डबा भरला आणि एक कढई, तीन वाटी भरून.
आम्हाला काय कार गार पाणी दिलं,
पण त्या आम्हाला त्या सबस्क्राईबने थंडा बी दिला प्यायला,
आमदार प्या
असं का?
पण दिलं पण.
होय, ते आपण बनवलेलं होय.
हा हा लय भारी लागलं.
खासदार खासदार पण पाणी प्याला मग
आंब्याचं पण आहे ना,
हा
कोणी खासदार पण पाणी
आपण गेल्या वर्षी बनवलं होतं
प्यायला असं.
प्याला एका माणूस.
पोरांना, तेव्हा पोरं होती.
अव ते तर नुसतं फ्रीज मधलं गार गार होतं ना, एवढं गोड लागलं ना, लयच गोड लागलं होय अर्चना, लय भारी लागलं.
लय भारी लागलं.
बिचारीने एक एक फुलपत्र दिलं आम्हाला,
पाणी मागितलं, पाणी दिलं.
पाणी दिलं आधी आणि मग ते दिलं प्यायला.
हे द्या बाय उलाटलं.
चटणी केली बरं, खरपूस आहे नी. खरपूस.
खरपूस लागते का?
हम्म.
कडक झालं का मग?
बमीर कडक झालं ते, तळलं जास्त तर मग कडक मस्त झालं.
हम्म. तळल्यावरच त्याचं ते वहीत जातं ना.
हम्म.